क्रिशा, तर हे बघा आमची क्रिशा इकडं अशी मस्त खेळत आहे. आता दुपारचे वाजलेत 3:30. तर खूप उशिरा ब्लॉग चालू केलेला आहे मी, कारण दिवसभर सकाळी काही वेळच नाही भेटला. थंडी असते आणि त्रास पण देते ना क्रिशा थोडा, मग तिला धरूनच बसावं लागतंय. म्हटलं आता चला थोडी खेळती तर मग शूट पण करून घ्यावं. तर मग काय बघा आता इकडं क्रिशा अशी खेळत आहे, <laughs> स्माईल पण करत आहे. तिला लय भारी वाटतं कॅमेरा चालू केला मी की, है ना बाबू? आ तू कॅमेऱ्यात दिसतो, कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात दिसतो. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आमच्या शौर्याला ना 3 नंतर ना जेवायची सवय ना शाळेतून आल्यावर, त्याच्यासाठीच मग तिला मी आप्पे करून दिले होते. आणि नंतर 4 वाजता चहा ठेवला होता ना, तिच्या पप्पाला फर्स्ट शिफ्ट करून आले आणि परत बाहेर कामाला पण जायचं होतं ना. आता काम केल्याशिवाय पर्याय नसतो ना, मग त्याच्याचसाठी ते कामाला चालले होते. तर म्हटलं चला आता पहिले चहा करून देते, चहा पाव खातील आणि मग कामाला जातील ना ते. त्यांना संध्याकाळी मग 10च वाजते ना घरी यायला, मग उपाशी पोटी नाही पाठवा वाटत ना. मग मस्त इकडं असं चहा ठेवलेला होता. आणि सांगते सकाळी ना माझ्याकडून पातेलं जळालं ना, ते क्रिशाकडे गेले, मग आमच्या क्रिशाने कार्यक्रम केलेला, मग तेच साफ करत होते, तर लक्षच नाही ना माझं, सगळं माझं पातेलं असं काळं झालेलं होतं बरं का. जर काय उपाय असला ते काढायचं तर मला नक्की सांगा बरं. माझं खूप चांगलं पातेलं होतं आणि त्याच्यात चहा खूप
चांगला व्हायचा ना. आणि तिचे पप्पा आहे ना हसत होते की कसं काय तू एवढं काळं केलं, आता कसं काय काढणार. म्हटलं आता बघू जसं जमल तसं तर काढणारच आहे ना मी, आता साफ तर करायलाच पाहिजे ना. आणि ते एकुलतं एक पातेलं होतं ना, पण असं आता काय करणार, आता जे झालं ते झालं ना. मस्त इकडे चहा पण उकळलेला होता, असं चहा ओतून घेतला आणि त्यांना चहा पाव दिलेला होता ना खायला. म्हटलं आता हे पण कामाला जाते ना, आणि आमची दीदी पण येणार होती ना, मग आमच्या दीदीला पण खाली आणायला जायचं होतं ना. तसं ती येते एकटी, पण म्हटलं आज वेळ होता तर चला मग तिला आणायला जावं, चांगलं वाटतं ना लेकरांना. म्हणजे ते आता क्रिशामुळे थोडंसं दुर्लक्षच होतं ना दोघी पोरींकडं. म्हटलं आता वेळ असला की मग जायचं खाली, नाही तर काय पहिले आणायला सोडायला जायचेच मी, पण आता ती घेते समजून क्रिशा लहान असल्यामुळं. इकडं असं दोघं बापले चहा पाव खात होत्या. मला काय आवडत नाही ते, मला ना खारी आवडते चहासोबत. चहा वगैरे पिलेला होता आणि क्रिशा पण झोपलेली होती ना, मग ती पण उठली ना, मग तिला पण रेडी केलं आणि पप्पा पण गेलेले होते क्रिशाचे. मग मस्त आम्ही असं दीदीला आणायला गेलो होतो ना, मग टोपी वगैरे घातली तिला, आता थंडीचं खाली आणि थोडंफार सवयी लागली पाहिजे, मग त्याच्यामुळे मी नेत असते ना तिला. मग असं तिला घेऊन गेले. आणि आता ही लिफ्ट आहे बरं आमची, आता नवीनच आहे आम्ही तर भारी वाटतंय बरं का. आता स्वतःच्या घरात राहायला आलो, आता 10च महिने झाले आम्हाला. आणि आमचं आहे ना वरती 11व्या फ्लोअरवरती म्हणजे फ्लॅट भेटलेला आहे ना. मग आता किती वरती असो जाऊ द्या, चालतंच, भेटलं आहे ना त्याच महत्त्वाचं आहे ना. तर मग इकडं असं बसलो ते बेंचवर, कोणतरी बाळाने सू केली वाटतं, मग ते म्हणे बसू नका तिथं. मग म्हटलं ठीक आहे, मग असं खाली बसलो बाबा, काय म्हटलं जिकडं आलं तिकडं आपले वांदेच आहे ना. मग काय असं खाली बसलं, केलं ॲडजस्टमेंट आणि असं ऊन घेतलं ना, थोडा वेळ उन्हात ठेवलं, थोडा वेळ असं क्रिशाला बसवलं होतं. आणि ती पण मस्त अशी हिरवे झाडं वगैरे अशी इकडं तिकडं बघते, तिला पण छान वाटतं ना. आणि इकडं अशी स्माईल देत होती बरं का. त्याच्यात ही आमची शौर्या तिला काही सोडतच नाही, सारखं आवळून धरती ना.
आमच्या क्रिशाला पण दीदीशिवाय काही नाही, दीदीच पाहिजे ना, तिला काही सोडतच नाही ना. मस्त तिच्याजवळ राहते, मम्मी नको आहे तिला, दीदी असली म्हणजे इकडं असं मस्त. <laughs> हाय गाईज, तर आम्ही आता इकडे आलेलो आहे खाली फिरायला. आवाज येत असेल तुम्हाला, सगळं खरखर येते, काम चाललेलं आहे तर सोसायटीमध्ये. हे बघा आमची बिल्डिंग दाखवते मी किती वरती आहे. कुठे गेलं रे? असं वरतून 2 नंबरला राहतो बरं का आम्ही, पर 11व्या फ्लोअरला, आणि तिथून खाली येतोय आम्ही असं हळूहळू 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 असं जमिनीवर. आता काय करावं.
इकडे ना असं मस्त ते नारळाच्या झाडांमधून असं सूर्य छान वाटत होता ना, असं व्ह्यूज, मग तेच आम्ही असं मस्त कॅप्चर करत होतो ना. आता सगळे बघत होते बरं आमच्याकडे, पण म्हणलं चला आता काय होतं, घेतलं ना मग व्हिडिओ काढून. आणि इकडं असं मस्त बसलो होतं ना. मग आता आमची दीदी गेली ना थकून, मग दिलं माझ्याकडे. आणि तेवढ्यात मग आमची मोठी पण दीदी आलेली होती बरं का. मग असं मोठ्या दीदीने पण घेतलं होतं. आणि मग काय इकडं लाड करत करत मग आलो ना इकडं असं घरी. आणि घरी आलो, आता घरी आलो म्हटल्यावर चहा पाण्याचे भांडे घासायचे होते ना. मग काय असं ते पण आता भांडे घासायला घेतले होते ना, ते काय थोडेसेच होते ना चहा पाण्याचे. आणि दीदीला पण चहा करून दिलेला होता ना घरी आल्यावर. मग काय असं चहा पाणी केलं आणि इकडे चहा पाण्याचे भांडे पण घासले होते. तर चला मग आता इथंच ब्लॉगचे एंड करते. आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. थोडंसं वेगळं होतं, म्हणजे मी घरातलं स्वयंपाक वगैरे काही नाही दाखवलं, पण सांगा मग मला कमेंट करून. आणि जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करून द्या. चला मग बाय बाय, भेटू नवीन ब्लॉगमध्ये.